नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्याला देवसेना बाहीची कटिंग करायची आहे. आधी आपण पेपरवर कटिंग करू आणि मग आपल्याला अस्तरवरती कटिंग करायची आहे. तर बाहीची उंची आपण घेतलेली आहे 10 इंच अधिक 1 इंच, पूर्ण उंची 11 घेतली. दंडघेर आपण 6 घेतला आणि 2 इंच आपल्याला मार्जिनसाठी घेतलेला आहे. अशा पद्धतीने हा जो बाहीचा बॉक्स आहे तो आपण तयार करून घेतला. आता इथून आपल्याला 1 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. आता आपण कॅप हाईट किती घेणार आहोत, तर कॅप हाईट मी 3 इंचाची घेतलेली आहे आणि ह्या पद्धतीने सरळ रेष मारून घ्यायची. इथून जे आपला दंडघेर आहे तिथं आपल्याला एक तिरकी रेष मारायची आहे आणि आपण जे मार्जिनसाठी एक्स्ट्रा घेतला आहे तिथंही एक रेष मारून मग आपल्या बाहीला आपल्याला अशा पद्धतीने शेप देऊन घ्यायचा आहे. तर ही जी आहे आपली नॉर्मल बाही जी आहे ती झालेली आहे. पण आपल्याला देवसेना बाहीसाठी काय करायचं आहे, एक स्टिक वापरायची आहे. जो आपण खोल बाजूला शेप देतो बाहीला तो आपल्याला कट नाही करायचा आणि इथून जे आहे आपण जो काही तुमचा काट आहे त्या काटा एवढा आपल्याला मोजून आणि तो काट आहे तो आपल्याला एक्स्ट्रा साईडला करून घ्यायचा आहे. हे फक्त मी तुम्हाला पेपरवर दाखवते, अस्तरवर आपण पूर्ण काट कसा काढणार आहोत, बाही कशी कट करणार आहोत ते सगळं सांगणार आहे मी. हे जे आहे आपलं नॉर्मल कटिंग मी तुम्हाला पेपरवरती दाखवत आहे, तर पाहू शकता तुम्ही. तर ह्या पद्धतीने आपण जी बाही आहे ती कटिंग करून घेतली. पण बाही कटिंग करण्या अगोदर आपण जी खोल बाजू आहे ती आपल्याला कट नाही करायची, ह्याची आपण काळजी घ्यायची आहे. तर हे बघा, इथून जे आहे आपण 5 इंच घेतलेला आहे, वरतूनही 5 इंच आणि खालतूनही आपण 5 इंच अंतर मोजून घेतलेला आहे. आणि जी काही आपण ती बाही कटिंग केलेली आहे ती आपल्याला बाही घ्यायची आहे. या पद्धतीने मी बाही ठेवून घेतलेली आहे, पाहू शकता. आणि त्या बाहीला शेप द्यायचा आहे आणि अशी सरळ रेष आहे ती बाहीला मारून घ्यायची आहे. या पद्धतीने संपूर्ण आपली देवसेना बाहीची जी कटिंग आहे ती मार्किंग आहे ती झालेली आहे. आता आपण हा जो पेपर आहे तो व्यवस्थित कटिंग करून घेणार आहोत. तर आपली जी देवसेना बाही आहे ती कटिंग झालेली आहे. इथं आपल्याला छोटासा कट लावून घ्यायचा आहे दोन्ही साईडनी. आपण जे 5 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे तिथं आपण कट आहे ते लावून घेतलेला आहे. तर हे बघा, ही जी आहे आपली बाही आहे, पण आपल्याला टेपनी मोजून घ्यायचा आहे. 5 इंच एक्स्ट्रा आहे तिथं येईल, तिथं आपण टेप लावून घेणार आहोत. ह्या पद्धतीने सरळ रेष मारून घ्यायची आणि मग आपली ही जी बाही आहे ती ठेवून बघायची आहे अशा पद्धतीने.
आणि मग आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे त्या बाहीची आणि मग आपण अस्तरवरती कटिंग करून घेणार आहोत. इथून जे 5-5 इंचावर पॉईंट आहे तिथं सरळ रेष एक आहे तो खून करून घ्यायची. तर बघा, ह्या पद्धतीने आपली देवसेना बाहीची जी कटिंग आहे ती झालेली आहे. इथं जे आहे आपण एकसारखी कटिंग करून घेणार आहोत, खालीवर अजिबात होऊन नाही द्यायचं. इथं कट लावून घ्यायचे आहे दोन्ही साईडनी आणि मध्य सेंटरवर सुद्धा आपल्याला कट आहे ते दोन्ही साईडनी लावून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने ही देवसेना बाहीची कटिंग आहे, पेपर कटिंग आणि अस्तर कटिंग आपली झालेली आहे. आता आपण ही जी बाही आहे ती आपल्याला टीच करायची आहे. त्याआधी आपण जे काट आहेत ते काढलेले होते ते काटाचं आपल्याला अस्तरची सुद्धा कटिंग करायची आहे. तुमचा काठ 3 इंच असो 4 इंच असो, तुमच्या काठाच्या उंचीप्रमाणेच तुम्ही काटाचं माप घ्यायचं आहे आणि मग तुम्ही तो पेपर कटिंग करून घ्यायचा. तर आपल्या काटाचं माप आहे 4 इंच, तर मी 4.5 इंचाचं काठ आहे तो काढून घेतलेला आहे, अस्तरवरती कटिंग करून घेतलेली आहे. हे जे आपले काठ आहेत ते एकसारखे ठेवून घ्यायचे आणि ते मोजून घ्यायचे, आपले एकसारखे आलेले आहेत का. तिथं जे आहे आपली व्यवस्थित साईडला घडी करून ठेवून द्यायचं. हे बघा, आता आपण देवसेना बाहीची जी आहे आपल्याला स्टिचिंग करायची आहे. तर काय होतं का आपल्याला बाहीला चुन्या जर भरपूर घ्यायच्या असल्या तर आपल्याला कपडा जर कमी असला आणि आपल्याला चुन्या भरपूर घ्यायच्या असल्या तर जो काही आपला कपडा उरणार आहे एक्स्ट्रा त्या कपड्याचं आपल्याला बाहीला दोन्ही साईडनी जॉईंट आहे ते व्यवस्थित द्यायचं आहे. त्याआधी आपली जी बाही आहे ती व्यवस्थित आपण जॉईंट करून घेऊ. तर ह्या पद्धतीने आपण व्यवस्थित आहे आपल्या बाहीची सगळे गुण जे आहे एकसारखे आपल्या बाहीला टिपा वगैरे मारून घ्यायचे आहेत. तर संपूर्ण आपल्याला कडेकडेने व्यवस्थित टिपा मारून घ्यायच्या. आणि जे पण आपलं एक्स्ट्राचं जे उरणार आहे ब्लाऊज पीसाचं कापड ते आपण कटिंग करून घ्यायचं. आता आपल्याला जॉईंट देऊन घ्यायचा आहे बाहीला. तर हे बघा, ह्या पद्धतीने आहे असा जॉईंट द्यायचा आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित आहे तो अस्तरला संपूर्ण कडेकडेने व्यवस्थित टीप वगैरे अशी मारून घ्यायची. म्हणजे का बरं आपल्याला जॉईंट द्यायचा आहे तर आपल्याला चुन्या आहेत त्या देवसेना बाहीला जेवढ्या जास्त चुन्या येतील तेवढी जी बाही आहे ती दिसायला छान दिसणार आहे. आणि वरून अशी एक जिथं आपण जॉईंट दिलं तिथं आपल्याला एक वरतून दाबटीप व्यवस्थित मारून घ्यायची. तर दोन्ही साईडने आपल्याला ह्याच पद्धतीने जॉईंट आहे तो देऊन घ्यायचा आहे. याही साईडने आपण त्याच पद्धतीने जॉईंट आहे तो देऊन घेणार आहोत. तर आपल्या दोन्ही साईडने जॉईंट आहे ते देऊन झालेलं आहे. बघू शकता ह्या पद्धतीने मोजून घ्यायचं आहे आपल्याला. आपला जो आपल्याला टक्ससाठी आपण जे एक्स्ट्रा घेतलेलं आहे ते मोजून घ्यायचं. इथं मी जे आहे ते 6 इंच घेतलेलं आहे. आपण कटिंग 5 इंचावर केलं होतं, पण चुन्या जर जास्त घेतल्या तर छान वाटते देवसेना बाही, म्हणून मी 6 इंचावर घेतलेलं आहे. 1 इंच वाढून घेतलं. तर हे बघा, ह्या पद्धतीने जे आहे आपल्याला प्लेट्स आहेत ते ह्या पद्धतीने देऊन घ्यायच्या आहेत. एकसारख्या एका अंतरावर आपल्याला सारख्या ज्या आहेत त्या प्लेट्स आहेत त्या घ्यायच्या आहेत. तर ह्याच्या प्लेट्स आहेत त्या संपूर्ण आपल्या देऊन झालेल्या आहेत, बघू शकता. इथे एकसारखं मोजून घ्यायचं आहे, कुठं आपली कमी जास्त झालेली आहे का बघून घ्यायची. जिथं आपली कमी वाटेल तिथे आपल्याला एखादी प्लेट आहे ती अशा पद्धतीने देऊन घ्यायची. आता आपण ह्या ज्या प्लेट्स घेतलेल्या आहेत ह्याच्या उलट आपल्याला वरतून ज्या आहेत त्या प्लेट आहेत त्या उलट म्हणजे विरुद्ध बाजूने आपल्याला घ्यायच्या आहेत. म्हणजे पफ आहे तो एकदम असा फुलून आणि छान येतो, बघू शकताय. बघा, अशा पद्धतीने आपल्याला ह्याच्या प्लेट्स आहेत त्या विरुद्ध बाजूने आपल्याला घ्यायच्या आहेत. तर आपल्या संपूर्ण आता प्लेट्स आहेत त्या टाकून झालेल्या आहेत. हे बघा, ह्या पद्धतीने आपल्या प्लेट्स आहेत त्या झालेल्या आहेत. आता ही जी आहे काठ आहे ते आपल्याला घ्यायचे आहेत. आपल्याला काठही जॉईन करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हे जे काठ आहेत मी घेतलेले आहेत आणि काठाला सुद्धा आपल्याला दोन्ही साईडनी टिपा आहेत त्या मारून घ्यायच्या आहेत. आणि आपला काठ आहे तो टिपा मारून झाल्यानंतर, संपूर्ण टिपा मारून झाल्यानंतर तो काठ आहे आपला उलटून घ्यायचा आहे. उलटून घेतल्यानंतर त्या काठाला कडेकडेनी दाब टिपा त्या आहेत त्या देऊन घ्यायच्या आहेत. आणि मग आपले जी काठ आहे ह्या पद्धतीने आपल्याला अशा पद्धतीने जॉईन करून घ्यायच्या आहेत. एकसारखी टीप आहे ती मारून घ्यायची आहे. अजिबात खालीवर टीप झाली नाही पाहिजे, ह्या टिपाची काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण ह्या ज्या आहे देवसेना बाही जी आहे ती आपण स्टिच करून घेतलेली आहे. बघू शकता या पद्धतीने आपली बाही जी आहे ती आलेली आहे. तर आपली जी आहे देवसेना बाही आहे झालेली आहे. आपल्या दोन्ही बाह्या ज्या आहेत आपण तयार करून घेतलेल्या आहेत. तर बघा, ही जो पफ आहे आपल्या बाहीचा किती छान आलेला आहे आणि किती फुलून दिसतो. तर हा जो देवसेना बाहीचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटतो. आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. म्हणजे तुम्ही जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तुम्हाला ही समजेल का मी काय सांगते ते तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला मग, श्री स्वामी समर्थ.